मंडळीनू, नवीन व्हिडिओत, आजच्या या नवीन व्हिडिओत कुडाळमधल्या चेंदवण गावातल्या माझ्या या परबवाडीतलो सड्यावरचो गवळदेवाचो जो कार्यक्रम आहे ना तो आपण बघतलो आजच्या व्हिडिओत. आत्ता आम्ही चाललो गाडीतसून, संजू दादा हा माझ्याबरोबर आणि संजू दादा गाडी चालवता आणि लहान मंडळी म्हणजे लहान मंडळ जहा ना तरुण मित्रमंडळ चेंदवण परबवाडी या माझ्या वांगडा हा आणि आम्ही आता चाललो सड्यावर. जुनी अशी पद पद्धत होती की चलत चलत जावचं लागायचा, पण आता गाडी इलेली असत, रोड चांगले झालेले असत, म्हणून गाडयेत गाणं लागलेला हा आजाना आजाना आणि आम्ही आता येतो सड्यावर येतो. सड्यावर आपण पोचलो, पण थंयसून एक पायवाटा म्हणजे गवळदेवाचो जो कार्यक्रम जो होतलो ना थंय जाऊक चलत जावचा लागताच लागता. पण त्यात पण काय एक मजा असता, म्हणजे जांभळा करवंदा वाटेत मिळतात आपला खाऊक, त्याची एक वेगळीच मजा असता. ह्यो सगळं रानमेवो चलत चलत आपण खातलो, बोंडू असतात, करवंदा असतात आणि हे सगळे गोड गोड सगळे असे ह्यो सगळं रानमेवो जो आहे ना तो खात खात आपण गवळदेवाचो जो कार्यक्रम होतलो ना थंय आपण पोचतलो. गोड करवंदा खात खात सड्यावरच्या गवळदेवाच्या कार्यक्रमाक आम्ही आता पोचलो. आता ही हा जागा आणि या जागेवर गवळदेवाचो कार्यक्रम होतलो. बरीचशी मंडळी आमच्या अगोदर इली होती आणि सगळ्यात महत्त्वाचं जे काम असतं म्हणजे सगळी साफसफाई, त्यानंतर लागणारी भांडी, त्यानंतर लागणारे जे साहित्य असतात ना ते सगळे जवळ करून ठेवली जातात. या हा झाड, या हा ता स्थळ, या जागेवर गवळदेवाचा कार्यक्रम, गवळदेवाची पूजा केली जाते. या भला मोठा झाडा म्हणजे अनेक म्हणजे शंभर दोनशे वर्षापेक्षा जुना असा या झाडा. आणि या झाडाचा वेगळा वैशिष्ट्य म्हणजे पाच प्रकारची झाडं असत ना ती एकत्र इलेली असत. आणि ती पाच प्रकारची झाडं म्हणजे वड, पिंपळ, आंबो, फणस आणि उंबराचा झाड, अशी पाच झाडं एकत्र इलेली असत. सड्यावरच्या या जागेवर गावातले लोक गुरं चरूक घेऊन येतात आणि त्या सगळ्यांचा राखण जो करतात तो देव म्हणजे गवळदेव आणि त्याची आज पूजा आपण करतलो. आज हा यो कार्यक्रम आपण हय बघतलो. पाण्यासाठी ही जागा हय पाणी हा, भांडी वगैरे धुवूक हे पाणी वापरलं जाता.
नमस्कार मंडळींनो, मी Amol Parab, Parab वाडीसून तुमच्या सगळ्यांचं स्वागत करत आहे. आणि आज मी असं आहे चेंदवणच्या सड्यावर आणि चेंदवणच्या सड्यावर आज हा गवळदेवाचा कार्यक्रम. तर आज बघूया यो कार्यक्रम काय असता तो. तर मग चला मागे. वाडीतली सगळी मोठी मंडळी, ज्येष्ठ मंडळी जी असत ना, ती सकाळी सकाळी लवकर इली होती आणि त्यांनी सामानाची सगळी जवळजवळ करून ठेवलेली आहे. म्हणजे जे काय साहित्य लागता त्या सगळ्या व्यवस्थित मांडून ठेवलेला. या गवळदेवाचा जो यो महाप्रसाद हा, या महाप्रसादाची अशी एक गोष्ट आहे की फक्त म्हणजे बटाटे, कांदो, तांदूळ जो आहे ना त्या सगळ्या आपण घेऊन येऊ शकतो, पण काही एक शिजलेलो पदार्थ घेऊन येवचो नसता. हयच काय तो बनवायचा आणि हयच काय तो खायचा आणि खाऊन झाला की भांडी वगैरे तशीच होती तशी धुवून ठेवायची आणि घेऊन जायची असतात सोबत. म्हणजे कायच आणूचा नसता, हयच करूचा आणि हयच खायचा आणि हयच व्यवस्थित साफसफाई करून घराक जायचा. अशी एक ही पद्धत, अशी एक परंपरा गवळदेवाचो ह्यो कार्यक्रम आणि महाप्रसाद.
लवकर यावं झाला आमचा.
हे सगळे ज्येष्ठ मंडळी असतात वाडीतली. चूल मांडून ठेवलेली आहे, ही चूल हयच बनवलेली आहे. या गवळदेवाच्या कार्यक्रमात आपणाक अशी एक गोष्ट दिसून येतात ती म्हणजे पुरुष मंडळी जी असत ना ती जेवण करतात. म्हणजे त्यांका एक माहिती असता की एक पद्धत असता जेवणाची, ती काय हा, मीठ कधी टाकूचा, केवढा टाकूचा, भात पाणी किती लागता, बटाटे शिजूक भाजी जी हा ती बटाट्याची भाजी शिजूक पाणी किती लागता, कसे बघूची, ह्या सगळे गोष्टी पुरुष मंडळींका पण माहिती असतात किंवा जर माहिती नसतली तर ते करून घेतात, प्रयत्न करतात आणि हे जेवण बनवलं जातं.
डायरेक्ट तडको देऊन टाकूया.
रुचकर असं या जेवण
म्हणजे या या टपात तेल गरम करून डायरेक्ट टाकला चांगला.
ही पुरुष मंडळी बनवतात.
हा, आणि नंतर आपण भाजी.
वर्षानुवर्ष त्यांका ही गोष्ट माहिती आहे, ही पूजा हय केली जाता, त्यामुळे त्यांका माहिती आहे. आणि पुढची पिढी जी येता ना ती पण ह्यांच्याकडून शिकता काय कसा करूचा, एक त्यां त्यांका पण काहीतरी ह्याच्यातून शिकूक मेळटा. म्हणजे जेवण कसा बनवला जाता ही एक महत्त्वाची गोष्ट पुरुष मंडळींका शिकूसाठी. ती हय एक प्रकारचो तो बोलतो ना प्रयत्न आपणाक करूक मेळटा आणि आपणाक थोडेफार तरी जेवण करूक आपणाक येता. गवळदेवाच्या या स्थळाचा, या जागेचा एक वैशिष्ट्य असा की या जागेत ह्या जा जेवण बनवलं जाता, जो यो महाप्रसादाचो यो थाट घातलेलो हा, त्या जागेत ह्या सगळ्या जेवणाक ना एक वेगळीच चव, अशी चांगली अशी चव येता. म्हणजे या जागेचं एक असं वैशिष्ट्य हा की सुंदर अशी चव ह्या महाप्रसादाक येता.
ही अशी एक परंपरा की वाडीतले सगळे लोक एकत्र येतात आणि वनभोजन करतात. वनभोजन म्हणजे घरातला कायच हाडूचा नसता, हयच येऊन शिजवायचा आणि हयच खायचा आणि व्यवस्थित साफसफाई करून भांडी बिंडी धुवून घरी निघायचा. वनभोजन. जो राखणदार असता गवळदेव, त्याची आपण पूजा करतो, त्याका आपण धन्यवाद, त्याचे आभार मानतो की त्याने आपला राखण केलेला वर्षभर. तर पुढच्या वर्षी पण असोच वर्षभर येणारे सगळे वर्ष जे असत ना, त्या सगळ्या वर्षात असेच आमचे राखण कर असा बोलून त्याचा आशीर्वाद घेतात. या महाप्रसादाक जे पदार्थ असत ना ते म्हणजे बटाट्याची भाजी, वरण भात, कैरीचा ताजा लोणचा आणि सगळ्यात सगळ्यांचा आवडता अशी सोलकढी, म्हणजे ज्याच्यावर सगळ्यांचं लक्ष असतं ते म्हणजे सोलकढी. असे हे सगळे सुंदर असे पदार्थ असतात. आणि या जागेमुळे या स्थळाचा एक असा या वैशिष्ट्य, एक पॉझिटिव्ह अशी वाईब या जागेमध्ये की एक सुंदर अशी चव या महाप्रसादाक येता. गोड पदार्थ पानात वयो म्हणून गूळ खोबरा, ओला खोबरा आणि गूळ याचा चून,
माझ्या बघ मेल्या फोटोकडे. बघून बघल्यानंतर काय उपयोग काय तो बघता का म्हणे. नाही नाही, फोटो काढले त्यांनी, बघू दे ना.
कैरीचा ताजा लोणचा.
बारीक करता, बारीक करता. बोला काय. इतकं बारीक नको. इथे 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 हा इथे काय इथे काय.
सुंदर सात्विक परिपूर्ण असा या जेवणा, या वनभोजन खूपच अशा या सुंदर अशा या निसर्गाच्या सानिध्यात अप्रतिम अशी गोष्ट आणि अप्रतिम असो यो कार्यक्रम गवळदेवाचो, गवळदेवाची पूजा.
भिजत घाल, भिजत घाल. हे आहेत भगवान परब. असं काढून गाड्या पान खाताना.
आजा
हिंग होतं मरे.
ए गावची मंडळी पानं खात आहे.
निवांत टाके.
ते टाकून द्यायची.
आणि पिण्यासाठी पाणी होया म्हणून जवळ एक विहीर हा, त्या विहिरीत पाणी हाडूक आता आम्ही चाललो.
माका माहिती आहे ते पाणी धरा उतरतात खाली तिथून आंब्याकडे चढा गेलं.
झाडावर आपण बघतो ना ते पिवळे पिवळे बोंडू, त्या खाली हे काजू असतात, बोंडू आपण खातो, गोड लागतात बोंडू. जवळच पाण्याची विहीर हा, गोड पाण्याची विहीर हा, थंयसून पाणी आणतलो आम्ही. ही हा ती विहीर, या विहिरीतला पाणी गोड हा. कातळ हा बघा, कातळ म्हणजे बाजूक जो दगड बघा ना, गोड पाण्याची या विहिरीत खरोखर सुंदर असा या पाणी हा, स्वच्छ पाणी हा या. निसर्गाच्या सानिध्यात बसून ह्या वनभोजन आम्ही आता करतलो. सुंदर असा या गोड या पाणी हा विहिरीतला. निसर्गाने आपणाक भरभरून दिलेला आणि त्याचे आता आभार मानूचे असत म्हणून ही पूजा हय मांडलेली हा.
सुंदर अशा या जागेत नीरव शांतता, थंडगार वारवा आणि या जागेत गवळदेवाचा या जो स्थळ हा, या स्थळाच्या ठिकाणी ही पूजा, गवळदेवाची पूजा आज करतो ह्यो कार्यक्रम हा आणि महाप्रसाद गवळदेवाचो नैवेद्य हा नैवेद्य दाखवला जाता. मानवतत गवळदेवाक केळीच्या पानावर नैवेद्य दाखवला जाता. तुळशीचा पान आणि फूल ठेवून ह्या गवळदेवाचा नैवेद्य जा ना त्या नैवेद्याचा पान मानवतात अशी ही पद्धत आहे. आणि त्याच्यानंतर मग सगळ्यांका महाप्रसादाचा लाभ मिळतलो.
आज्या तो नंतर जेवतो. थंड.
ये जे लवकर येते हे करा, बसत घ्या.
नाही, तू चष्मा लावला, मी गॉगल लावलाय. तू गेलं थंयसून बोल आणि
बसत घे, बघला बसत घे.
एक नंबर.
नाही, मग वाढते आधी वाढीचे नाही, गेल्या वर्षी माका माहित आहे.
वाडयेतली सगळी मंडळी आता जेवूक इलेली असत आणि सगळ्यांचे आवडती गोष्ट म्हणजे काय हा तर ती सोलकडी. सोलकडीची सगळ्यांना वाट बघतात. सोलकडी शेवटी दिली जाता. काही लोक वेगळी शल सोलकडी आणि ती काढून ठेवतात आणि ती सोलकडी कशी काढून ठेवतात ही जुनी पद्धत आहे, म्हणजे खोबऱ्याची जी वाटी असते ना करवंटी त्याच्यामध्ये.
सोलकडी.
या निसर्गाने आपणाक एवढा सगळा दिलेला आणि देता पण, तर या निसर्गाचा संवर्धन करूची गरज ही काळाची गरज आहे. आज या जागेवर ह्यो जो महाप्रसाद, ह्यो गवळदेवाचो जो कार्यक्रम झालो त्या कार्यक्रम झाल्यानंतर जी भांडी वगैरे जी असतात ना ती धुतली जातात ती या पाण्यात आणि या पाणी थंय वापरला जाता. त्यासाठी कोणतो साबण वगैरे पावडर बिवडर वापरणार नाही, तर चुलीतली राख माती जी आहे ना ती वापरून ही भांडी धुतली जातात. म्हणजे काय हा, कुठलाही डिटर्जंट पावडर किंवा साबण हे वापरणार नाही आणि नैसर्गिक पद्धतीने ही भांडी धुतली जातात. काकानू, हो काकानू,
हा वर बघायचं काय?
वा काय झाला कसा कोण असता.
हो
भांडी धुवून झालेली असतात आणि आता ती व्यवस्थित ठेवली जातात. म्हणजे पुढच्या वेळी काय कार्यक्रम असलो मंदिराचो वगैरे तर त्या उत्सवाक ही भांडी वापरली जातात.
हांडा तपीर तोप.
आता गवळदेवाचो निरोप घेता घेता आजूबाजूक जी महत्त्वाची झाडं असतात त्या झाडांका नमस्कार करून त्यांका गाराणा घालून या कार्यक्रमाची सांगता होतली.
तू तेच घे ना आता. हो हो ठीक आहे.
आता झाला.
गारण झाला.
बरोबर, आमच्याच सांगला का बरं. सांग सांग ते
सांग ओ सांगा. ए छुपा छापा म्हण सर.
हो बरोबर.
बाबा तुका आपलो चालत आपलं परब अवलादी नारळ ठेवलेलो आहे
कळला म्हाका.
होय महाराज,
काय अपराध असले तरी तो तुझ्या पायाखाली घालून घे आणि त्यांचा सुखी राहता.
होय महाराज.
आता होतलं आता तर आता सांग ना ये सांग रे.
सांग सांग असं सांग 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 तू सांग बरं. सांग सांग तू.
ये घालूक लाग.
हां हां
तुका भोजन केलेलं असा या तुका राजीपणाबद्दल ती ठेवलेला असा मान्य करून घे. त्यांच्या नोकरी धंद्यात यश दी, जोडा असा तू सांभाळ कर आणि अशीच आनंदान तुझी सेवा करून घे रे बाबा.
साधाबाद तुझी सेवा केली आहे, तुझ्या चरणी रुजू करून घे आणि सुखी राखण बरा कर.
मान्य करून घे. किंवा आधी वाढव.
गवळदेवाक गाराणा घालून झालेला आणि आता नारळाची शिरवणी करून या खोबरा या खाऊन झाला की आता सगळी मंडळी घरी जातली आणि यो गवळदेव येणारे सगळे वर्ष राखण करतलो ह्यो असो आशीर्वाद या देवाकडून घेऊन आनंदाने घरी जातली. व्हिडिओ हयच संपलेलो आहे. तर मंडळींनो लाईक, शेअर आणि रवला असला तर सबस्क्राईब करूक इसरा नको. कुडाळ चेंदवण परबवाडीतसून मी Amol Parab तुमच्या सगळ्यांची रजा घेतय आणि आता भेटूया पुढच्या भागात, काहीतरी नवीन घेऊन येतले. कमेंट करूक इसरा नको, काही तुमका वाटला तर माका कमेंटमधून कळवा. आपलो आभारी आसय.